नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र महिना स्वामी भक्तांसाठी विशेष मानला जातो. चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन साजरा केला जातो. स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी या दिवशी विशेष तत्वाने स्वामींचे स्मरण केले जाते. काही मान्यतानुसार स्वामींनी अवतार कार्याची सांगता स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी घेतली. श्री स्वामी समर्थ यांचे परमशिष्य चोळाप्पा यांच्या निवासस्थानाजवळ स्वामींना समाधिस्थ करण्यात आले. असे म्हणतात की स्वामी महाराज पुन्हा कर्दळी वनात लुप्त झाले तरी देखील आजही ते समस्त भक्तांच्या पाठीशी सदैव उभे आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे आश्वासन देणारे श्री स्वामी समर्थ हे अनेक श्रद्धाळूंचे श्रद्धास्थान आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे ते तिसरे पूर्णावतार आहेत. श्री मी नृसिंह भान असून श्री शैलमजवळील कर्दळी वनातून आलो आहे हे स्वामींचे उद्गार ते नरसिंह सरस्वतींचा अवतार असल्याचे सुचवतात. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा ते अक्कलकोट नगरीत आले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. कर्दळी वनात प्रकट झाल्यानंतर स्वामींनी गंगातीरी प्रयाण केले. गंगातीरावर भ्रमण करता करता ते कलकत्त्यास गेले व तेथे त्यांनी महाकाली मातेचे दर्शन घेतले. नंतर काशी, प्रयाग असे भ्रमण करीत ते उत्तरेकडून दक्षिणेस आले. शेगावचे गजानन महाराज व शिर्डीचे साईबाबा यांना दीक्षा दिली. स्वामींनी भ्रमणकाळात अनेकांना दृष्टांत दिल्याचे सांगितले जाते. स्वामी महाराजांचे अक्कलकोटामध्ये आगमन झाले व तिथल्या 22 वर्षाच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थस्थान झाले. तेथे त्यांनी जगातील अनेक मान्यवरांना मार्गदर्शन केले. हरिणाची निष्कारण शिकार करणाऱ्या शिकाऱ्यांना धडा शिकवला. त्यानंतर श्री स्वामी समर्थ जगन्नाथपुरीस आले. तेथे बडोद्याचे आळवणी बुवा या नावाने सत्पुरुष दर्शनासाठी म्हणून आपल्या तिघा शिष्यासह आले होते. ते सर्वजणच आजारी पडून विकलांग झाले होते. कोणाला मदत मागावी एवढीही शक्ती त्यांच्यात उरली नव्हती. त्यांची अवस्था अगदी मरणप्राय झाली होती. तितक्यात स्वामींची स्वारी तिथे आली. त्यांनी आपल्या कृपाकटाक्षाने त्यांचा आजार पळवला व नंतर त्यांना पोटभर जेवण दिले. त्यामुळे पुनश्च जीवन प्राप्त झालेल्या आळवणी बुवांनी त्यांना आपण कोण आहोत व कुठून आलात असा प्रश्न विचारला असता स्वामी महाराज म्हणाले, माझा संचार सर्व विश्वात आहे, पण सह्याद्री पर्वत, गिरनार पर्वत, काशीक्षेत्र, मातापूर, करवीर, पंचाळेश्वर, कुरवपूर, औदुंबर, करंजनगर, नृसिंहवाडी, गाणगापूर ही आमची विशेष प्रीतीची स्थाने आहेत. हे ऐकून लोकांना अचंबा वाटला. आळवणी बुवांनी तर महाराजांनी दिलेल्या उत्तरावरून ते खुद्द नरसिंह सरस्वती आहेत असा निष्कर्ष काढला. स्वामींनी लोकांना भक्तिमार्गास लावले. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी राहून अधर्म करणाऱ्या मुजोरांना वठणीवर आणले. धर्माचे सत्य स्वरूप लोकांना समजावून सांगितले. श्री स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी मध्यान्हकाली आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. असे म्हणतात की स्वामी महाराज पुन्हा कर्दळीवनात लुप्त झाले. सबसे बडा गुरु, सबसे बडा गुरु का ध्यास और उससे ही बडे श्री स्वामी समर्थ महाराज असे म्हटले जाते. आज आपण श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त मराठी माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायची विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.